नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, Job आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आपण देवघर देव्हारा तपासणी करायची म्हटल्यावर की सगळ्यात पहिले आपल्या देवघरामध्ये पाहिजे श्री swamisamarth महाराजांचं अधिष्ठान सगळ्यात पहिल्या पायरीवर, आणि त्यानंतर दुसऱ्या पायरीवर असतात आपले कुलदैवत. आपण इतर देवांची सेवा करतो, पण बरेच अंशी काय होतं की आपल्या जे कुलदैवत आहे त्यांची सेवा आपल्याकडून बऱ्याचदा विसरण्यात येते, सेवा दुर्लक्षित होते आणि बरेच जणांना आपल्या कुलदेवता कोण आहे हे देखील माहिती नाही. प्रत्येक कुळाची एक kuldevi असते आणि एक कुलदैवत असतात. kuldevi म्हणजे स्त्री देवता आणि कुलदैवत म्हणजे पुरुष देवता, आणि प्रत्येक कुळाची एक kuldevi आणि कुलदैवत असतात आणि त्या संपूर्ण कुळाचा उद्धार करण्याची, त्या संपूर्ण कुळाचा उद्धार करण्याचा, त्या कुळाची प्रगती साधण्याचा, त्याचप्रमाणे त्या कुळाची पालन पोषणाची जबाबदारी ही त्या कुलदेवतेची असते. आणि त्यामुळे सर्वप्रथम इष्ट देवतांपेक्षाही सर्वप्रथम आपल्याला सेवा करायची असते ती आपल्या कुलदेवतांची. तर प्रत्येक कुळाची ही कुलदेवता असते आणि मी तुम्हाला सांगितलं कुलदेवता हे माता पार्वतीचे वेगवेगळे रूप आहेत आणि कुलदैवत हे आपल्या भगवान शंकरांचे वेगवेगळे रूप आपल्या कुलदैवत म्हणून मानले जातात. बऱ्याच ठिकाणी 3.5 शक्तिपीठांपैकी एक kuldevi असते, त्याचप्रमाणे खंडोबा महाराज असतात, म्हसोबा असतात आणि आणखीन इतर कुलदैवत आपल्या पूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कुळाप्रमाणे त्यांच्या कुळाचाराप्रमाणे मानले जातात. पण बरेच जण असे असतात की त्यांना कुलदेवतेचा कोप सांगितला जातो, त्यांच्या घराची, त्यांच्या वंशाची वृद्धी होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, भरभराट होत नाही आणि त्यांना कुलदेवतेची सेवा किंवा कुलदेवतेचा कोप सांगितला जातो. आणि बरेच जणांना असं असतं की आपली कुलदेवता कोण आहे हे देखील माहिती नसतं. तर आपण आजचा हा व्हिडिओ बघतो आहे की आपल्याला जर आपली कुलदेवता माहीत नसेल तर ती कुलदेवता आपण कशी शोधावी. तर कुलदेवता किंवा kuldevi शोधण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 11 मंगळवारचे कडक एकादशीसारखे आपल्याला उपवास करायचे आहे. आणि आता आपण समजा पहिल्या मंगळवारपासून उपवास सुरू केले, त्याच पहिल्या मंगळवारी आपल्याला एक लाल रंगाची सुपारी घ्यायची आहे, जी आपण पूजनासाठी घेतो गणपती म्हणून, ती सुपारी घ्यायची आहे आणि एका छोट्याशा प्लेटमध्ये ती आपल्या देवघरामध्ये त्या सुपारीला छान स्नान घालायचं आहे पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने, आणि ती स्वच्छ पुसून पुन्हा त्या छोट्या छोट्या ताटलीमध्ये एक ताटलीच करायची आणि त्या ताटलीमध्ये ती सुपारी आपली kuldevi म्हणून ठेवायची आणि त्या सुपारीला दररोज हळदी कुंकू अक्षता एखादं फूल अर्पण करायचं आणि त्या कुलदेवीची, त्या kuldevi रूपी सुपारीची आपल्याला दररोज पूजा करायची. आणि आपली जी कोणी kuldevi आहे जी तुम्हाला माहीत नाही तिला आपल्याला मनोमन प्रार्थना करायची की तुम्ही तुमच्या ज्या काही खुणा असेल त्या मला सांगा आणि तुमचं अस्तित्व कुठे आहे, तुम्ही कोण आहात हे मला कळू द्या, अशी वारंवार आपण त्या आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायची. आणि सकाळी अशी पूजा त्या सुपारीची केल्यानंतर रात्री झोपताना ती सुपारी आपल्याला आपल्या उशाखाली घेऊन झोपायची. आता उशाखाली आपण जिथे झोपतो आपल्या उशीखाली ती सुपारी ठेवायची आणि झोपायच्या आधी पुन्हा एकदा शांत चित्ताने डोळे बंद करून आपली जी kuldevi आहे, आता साहजिक तुम्हाला माहीत नाही, तुम्ही ते माहिती करण्यासाठीच, पण तिला म्हणायचं तू जो कोणी असेल तुझ्या खुणा मला सांग, तुझं अस्तित्व कुठे आहे, तू कोठे स्थित आहे, तुझ्या मूळ पीठाच्या मला संकेत सांग, मला खुणा सांग, अशी वारंवार दररोज झोपताना देखील प्रार्थना करायची आहे. आणि ती जी सुपारी आहे ती आपल्या उशीखाली ठेवून आपल्याला झोपायचं आहे. आणि यासोबत आपले जे 11 मंगळवार आहे हे 11 मंगळवार आपल्याला उपवास करायचे. ही सेवा घरातल्या कुलस्त्रीनेच करायची आहे आणि जर का घरामध्ये स्त्री नसेल तर पुरुषाने केलेली तरीही चालते. पण ही सेवा इतकी अनुभवसिद्ध सेवा आहे आणि बरेच जणांना याआधी मी हा व्हिडिओ टाकला होता 1-1.5 वर्षापूर्वी, तर मला कमेंट आल्या होत्या की ताई ह्या सेवेमुळे त्यांना त्यांची kuldevi कळलेली आहे. ही सेवा जेव्हा आपण करतो ना, आणि तुम्हाला सांगू कुलदेवतेचं इतकं साक्षात अनुभव येतात, फक्त आपण त्यांची सेवा योग्य प्रकारे केल्या गेली पाहिजे. आपल्या संपूर्ण कुटुंबाची पालनपोषणाची, आपल्या कुटुंबाच्या प्रगतीची, आपल्या कुटुंबाच्या वंशवृद्धीची संपूर्ण जबाबदारी ही आपल्या कुलदेवतेची असते आणि ती आपली वाट पाहत असते की त्या कुळामार्फत तिची सेवा, तिचा मानसन्मान योग्य रीतीने झाला पाहिजे म्हणून. आणि जर आपण ही सेवा केली तर निश्चितच आपली kuldevi आपल्याला तिच्या मूळ स्थानाच्या खुणा नक्की सांगते. तर जर तुम्हाला तुमची कुलदेवता माहिती नसेल तर या पद्धतीने नक्की सेवा करा, हा उपाय जरूर करा, मनोभावे करा. तुमची कुलदेवता तुम्हाला नक्की तिच्या स्थानाच्या खुणा सांगेल आणि तुमच्यापर्यंत ती स्वतः येईल किंवा तुम्हाला तिच्यापर्यंत बोलवून घेईल. आशा करते तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री swamisamarth.